पालघर जिल्ह्यातील तारापूर एम I D सीतील लवीना कपूर कॉटन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतील कामगारांच्या संपाला जवळजवळ तीस दिवस होत आले, मात्र अद्यापही कोणताच तोडगा निघाला नाही. सोळा तारखेच्या झालेल्या मोर्चानंतर सभेमध्ये कामगार उपायुक्त श्रीन लोखंडे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी यांची बैठक घेऊन बैठकीत योग्य तोडगा काढला जाईल असे सांगण्यात आले होते.
मी नक्कीच आपल्याला इथे आश्वासन देऊ इच्छिते. मान्य जिल्हाधिकारी हे दोन दिवस काही शासकीय कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, अन्यथा ही बैठक आजच झाली असती. तर सदरची बैठक शुक्रवारी होणार आहे. शुक्रवारच्या बैठकीमध्ये मला स्वतःला पूर्णपणे आशा आहे आणि खात्री आहे की हा सर्व तिढ्यातून आपण नक्की मार्ग काढू आणि हा विवाद संपुष्टात नक्की येईल ही मला आशा आहे.
मात्र शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालय व कामगार उपायुक्त कार्यालय यांच्याकडून सर्व पक्षीय मंडळाला कोणताच निरोप न आल्यामुळे आज कुंदन संख्या आणि सर्वपक्षीय मंडळ उपायुक्त कार्यालयात जाऊन एक निवेदन दिले आणि उपायुक्त कार्यालयातील अधिकारी माळी यांच्याशी काय चर्चा केली व यानंतर काय परिणाम होतील ते कामगार उपायुक्त आणि एम I D सीला भोगावं लागेल असे त्यांनी त्यावेळेस म्हटले आहे. पहा एक रिपोर्ट एन बी मॅक्स मराठीवर.
शुक्रवारी लागलेली आहे, बरोबर? आणि शुक्रवारी मीटिंगमध्ये आपला जो काही तोडगा कामगारांच्या बाजूने जो काय आहे त्यांना न्याय देण्याचं काम हे आपलं कामगार खातं करेल हे सांगितलं लोकांसमोर, बरोबर आहे. मग मॅडमनी कलेक्टर साहेबांशी बोलणं केलं का? जर सर्वपक्षीय स्थानिक लोक कामगार लोकांसमोर जेव्हा डेप्युटी कमिशनर मॅडम जेव्हा स्टेटमेंट देते तेव्हा आजच्या बैठकीच्या बाबतीमध्ये ते कलेक्टरशी बोलल्या का?
हो, ऐका ना, तुम्ही
उद्या बैठक लागणार आहे का म्हणून काल कामगार उपायुक्तांना फोन केला होता. त्यावर कामगार उपायुक्त अशा म्हणाल्या की जिल्हाधिकारी साहेब त्यांना असं बोलले की जर युनियन आणि जर मालकामध्ये जर जर गोष्ट होत असेल तर मग आम्ही मीटिंग घ्यायची गरज काय? ह्या शब्दामध्ये पेपरामध्ये बातमी आलेली आहे. मग ह्याचं हे कसं काय?
तुम्ही लोखंडे मॅडमकडनं सर्व सविस्तर ह्याची माहिती घ्या आणि ती रीतसर तुम्ही इकडे हे
आणि महिला आहे ना, महिला मॅडमने सांगितलं की महिला आम्हाला अभिमान आहे, पण तुम्ही आम्हाला महिला आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आम्हाला जर तुम्ही वातावरण टाळत असाल तर ते सहन करणं आमच्याही महिला आहेत, लक्षात ठेवा. आणि तुमचं कामगार कार्यालय सत्तावीस दिवस आहे ना, फक्त मालकाच्या बाजूने तुमची भूमिका होती कंपनीकडनं ते तुमच्या बरोबर पोहोचतात. आणि ज्यावेळेला चारशे लोक जेव्हा रस्त्यावर बसतात तिथे तीस दिवस, तेव्हा तुम्ही तुम्ही लोक पॅनिक होत नाही इकडे. म्हणजे मग तुम्ही आमची वाट बघताय की आम्ही तोडफोड करावी किंवा आंदोलन आम्ही हिंसक व्हावं, हा प्रयत्न तुमचा आहे, जेणेकरून ह्याला वेगळी कलाटणी मिळावी आणि कामगाराचं त्या मालकाचं भलं व्हावं, हा आमचा स्पष्ट तुमच्यावर आरोप आहे. तुम्ही ज्या वेळेला आम्हाला शुक्रवारी सांगताय आणि लोक मला फोन चालू झाले आजपासून सकाळपासून सर्वसामान्यांचे की आजच्या बैठकीचं काय झालं, काही पत्रकारांनी असं लिहिलंय उद्या बैठक लागणार आहे का म्हणून काल कामगार उपायुक्तांना फोन केला होता. त्यावर कामगार उपायुक्त अशा म्हणाल्या की जिल्हाधिकारी साहेब त्यांना असं बोलले की जर युनियन आणि जर मालकामध्ये जर जर गोष्ट होत असेल तर मग आम्ही मीटिंग घ्यायची गरज काय? ह्या शब्दामध्ये पेपरामध्ये बातमी आलेली आहे. मग ह्याचं हे कसं काय?
काही पत्रकारांना
खुलासा नाही, तो तुम्हाला सांगतो की तुम्ही सर्व पक्षांना आज मॅडमचा रिस्पेक्ट ठेवून सर्वांनी त्यांचा मान ठेवला, तिकडे एक महिला म्हणून आदर केला, त्यांनी सांगितलं बहुजनामधून आलेले आहेत, आम्ही त्यांचा मान ठेवला, रिस्पेक्ट ठेवला, कारण शेवटी आम्ही तुमचे वैयक्तिक कुणाचे काही दुश्मन नाहीये, हे पद आहे आणि आम्ही लोकांचे प्रतिनिधी आपण काम करतोय.
हो,
पण तुम्ही जर लोकांच्या भूमिकेला जर फाटा मारणार असाल आणि सर्व पक्षांना जर तुम्ही क्षुल्लक मानणार असाल तर शेवटी आम्हाला आमचं दाखवावं लागेल ना काय ते. आम्ही ठोकून जर तुम्ही शुक्रवारची बैठक टाळून आता आम्हाला माहिती मिळत नाही, मग शनिवारी बैठक लागेल का लोहकरे, मग तुम्ही लोहकरेंच्या पर्यंत मर्यादित झाला. तुम्ही फक्त एकच सांगा आम्हाला की ही बैठक जर सोमवारपर्यंत लागणार नाही तर मंगळवारपासून तुमचं कार्यालय हे आम्ही बंद करून टाकू. हे.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत राहा एन बी मॅक्स मराठी.